पहा, एक तार आहे समजा, हा असा भल्ला मोठा एक तार आहे आणि त्या तारेला असं वाकवून एक आयात तयार केला. बघ, हे आयात तयार झाला आयात तयार. त्याला तारेला वाकवून असा आयात तयार केला. त्या आयताची लांबी किती आली? 50 आणि रुंदी किती आली? 25. तर ही पूर्ण जे तार होता, इथून जे सुरुवात केला, वाकवून ही आयात तयार केला, तर ह्या पूर्ण तारेची लांबी किती असेल मग? बघा, आता लांबी जर काढायची असेल तर परिमिती काढायची. मग सांगा, आयताची परिमिती काय रे? परिमिती हा
दोन कंसात लांबी, दोन कंसात लांबी अधिक रुंदी.
दोन कंसात लांबी अधिक रुंदी. बघा, परिमिती किती आहे माहीत नाही, म्हणजे त्याची लांबी काढायची आहे तर ताराची, पूर्ण अख्ख्या ताराची है ना. दोन कंसात लांबी किती आहे? 50 अधिक रुंदी किती आहे? 25. ठीक आहे, 50 दोन्ही 100 अधिक हे 50 आहे आणि 25 दोन्ही 50, म्हणजेच पण 100 आणि 50 किती होतात? 150 सेंटीमीटर किंवा सेमी. म्हणजे काय निघली? परिमिती निघली है ना. मग परिमिती निघली म्हणजे काय निघलं? त्या तारेची लांबी ही निघली. तारेची लांबी बरोबर किती आली? 150 सेंटीमीटर एवढा लांब तार आहे तो, है ना. कळलं का आता इथे तुम्हाला किती आहे तो तार? 150 सेंटीमीटर. असं त्याचं उत्तर काढायचं आहे. घ्या लिहून.